नमस्कार. वाचन कट्टा आणि युवा मन्वंतर आयोजित पुस्तकं काळजाच्या कप्प्यातली या नव्या सीरीजमध्ये आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. मित्रहो, मित्र असतो आपलाच एक अवयव, पण दुसऱ्या आईच्या पोटी जन्माला आलेला. संजय चौधरी यांच्या कवितेतील या ओळी पुस्तक नावाच्या मित्राबद्दल तंतोतंत लागू होणाऱ्या. आपण पुस्तकांबद्दल, त्यांच्याशी असलेल्या नात्याबद्दल बोलायला हवे. खरे तर या नात्यात कसलीही अपेक्षा नाही, उपेक्षाही नाही. आपण जे आणि जेवढे मागू त्यांची पूर्तता पुस्तकाकडून केली जाते. अन्य व्यापांमुळे आपणाला त्याला भेटायला वेळ मिळाला नाही तरी या मित्राची तक्रार नसते. आईच्या दूधाने आपले शारीरिक पोषण होते,तिच्या संस्कारातून मानसिक पोषणही होते. तिचाच वारसा पुढे चालवत पुस्तक नावाचा आपला हा मित्र आपले भावनिक आणि बौद्धिक पोषण करतो. म्हणून तर आपणाला संवेदनशील आणि सर्जनशील माणूस बनविण्यात आपल्या या मित्राचा मोठा वाटा असतो. ज्यांच्या आयुष्यात या मित्राला जागा नसते,ते किती कर्कश आणि कंटाळवाणे होत जातात हे आपण आपल्या सभोवताली पाहत असतो. पुस्तक नावाच्या अशा या जिवलग मित्राकडे घेऊन जाणारी सीरीज म्हणजे पुस्तकं काळजाच्या कप्प्यातली. या सीरीजमध्ये आपण आपल्या काळजाच्या खूप क्लोज असलेल्या पुस्तकांची भेट घेतो आहोत. या सीरीजमधले दुसरे पुस्तक आहे ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ डॉक्टर नरेंद्र जाधव लिखित आमचा बाप आणि आम्ही. रिझर्व्ह बँकेचे मुख्य आर्थिक सल्लागार, नियोजन आयोगाचे माजी सदस्य, अर्थशास्त्रज्ञ, शिक्षणतज्ज्ञ, समाजशास्त्रज्ञ अशा बहुआयामी व्यक्तिमत्वाचे धनी असलेल्या डॉक्टर नरेंद्र जाधव यांनी 1993मध्ये लिहिलेले हे आत्मकथनात्मक पुस्तक आहे. या लोकप्रिय पुस्तकाच्या आत्तापर्यंत तब्बल 200 आवृत्त्या प्रसिद्ध झाल्या असून सर्व स्तरातील वाचकांचे प्रचंड प्रेम या पुस्तकाला लाभलेले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार पचवून कृतीत आणणारा जो माणूस या पुस्तकात बाप म्हणून भेटला त्याला कडकडून मिठी मारावी असे वाटले, अशी प्रतिक्रिया महाराष्ट्राचे लाडके व्यक्तिमत्व असलेल्या पु. ल. देशपांडे यांनी नोंदविली आहे. तर ज्येष्ठ कवी वसंत बापट यांनी मराठी भाषेच्या ऑल टाईम बेस्ट अशा पहिल्या 5 ग्रंथांमध्ये या पुस्तकाचा समावेश केला आहे. या पुस्तकाचे निराळेपण नोंदवताना श्रेष्ठ अभिनेते निळू फुले यांनी म्हटले आहे, साने गुरुजींनी महाराष्ट्राला आदर्श आई दिली आणि नरेंद्र जाधवांनी महाराष्ट्राला आदर्श बाप दिला आहे.
अशा एका आदर्श बापाचा परिचय आपणाला करून घ्यायचा आहे. हा परिचय करून देणारी विद्यार्थिनी आहे अश्विनी चंद्रकांत हातागळे. भाषा आणि साहित्यावर मनस्वी प्रेम करणारी अश्विनी उत्तम कवयित्री आहे. संवेदनशीलतेने जग समजून घेण्याची ओढ बाळगणाऱ्या तिच्या कविता थेट काळजाला हात घालणाऱ्या आहेत. अन्य एका कवीने म्हटल्याप्रमाणे, असे जगावे छाताडावर आव्हानाचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. आयुष्यात आलेल्या कमालीच्या प्रतिकूलतेला हसतमुखाने सामोरे जाताना आपल्यातला बेडर बाणा तिने कायम राखलेला आहे. अशा जिगरबाज विद्यार्थिनीने करून दिलेल्या या पुस्तक परिचयाचे आपण हार्दिक स्वागत कराल व आमचा बाप आणि आम्ही या पुस्तकाच्या वाचनाकडे आवर्जून वळाल अशी अपेक्षा आम्ही युवा मन्वंतर परिवाराच्या वतीने व्यक्त करतो.
तेजस्विता, तपस्विता आणि तत्परता यांचा त्रिवेणी संगम ज्यामध्ये झालेला असतो ती मनोशारीर अवस्था म्हणजे तारुण्य. या सगळ्या गोष्टीसाठी तरुणाईचे एक हक्काचे डिजिटल व्यासपीठ असावे हा हेतू मनात ठेवून डॉक्टर विश्वाधार देशमुख सर यांनी तरुणाईच्या मदतीने तरुणाईसाठी चालवलेले चॅनल म्हणजे युवा मन्वंतर. आम्हा विद्यार्थ्यांना अप्रतिम आणि हक्काचा मराठी मंच उपलब्ध करून दिल्याबद्दल सर्वप्रथम डॉक्टर विश्वाधार देशमुख सर यांना मनापासून धन्यवाद. नमस्कार, मी अश्विनी चंद्रकांत हातागळे आपल्यासमोर घेऊन आलेली आहे एक सुप्रसिद्ध मराठी पुस्तक ज्याचे नाव आहे आमचा बाप आणि आम्ही. याचे लेखन केलेले आहे डॉक्टर नरेंद्र जाधव यांनी. डॉक्टर नरेंद्र जाधव हे आंतरराष्ट्रीय कीर्तीचे अर्थतज्ञ, मराठी आणि इंग्रजीतले सिद्धहस्त लेखक, सामाजिक बांधिलकीचा वसा घेतलेले नामवंत शिक्षणतज्ञ आणि एक प्रसन्न व प्रेरणादायी व्यक्तिमत्व म्हणून सर्वदूर परिचित आहेत. आमचा बाप आणि आम्ही हे पुस्तक जगप्रसिद्ध झालेले आहे मित्रांनो. तर निळू फुले असे म्हणाले होते की साने गुरुजींनी महाराष्ट्राला आदर्श आई दिली आणि डॉक्टर नरेंद्र जाधव यांनी महाराष्ट्राला दिला आदर्श असा बाप. 14 एप्रिल 2020 रोजी या पुस्तकाची ऐतिहासिक खिंडलेखन प्रकाशित झालेले आहे. मराठीत प्रकाशित होऊन जास्तीत जास्त देशी विदेशी भाषामध्ये यशस्वीरित्या पोहोचलेले आणि बेस्ट सेलर झालेले एकमात्र मराठी पुस्तक म्हणजे आमचा बाप आणि आम्ही. लौकिक अर्थाने या कहाणीचे नायक दामोदर जाधव म्हणजे ज्यांच्यासाठी हे पुस्तक लिहिलेले आहे नरेंद्र जाधवांनी, ते त्यांचे वडील नसून खऱ्या खऱ्या अर्थाने या कहाणीचे नायक आहेत डॉक्टर भीमराव बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर नरेंद्र जाधवांच्या मते आमच्या आईवडिलांनी आम्हाला जन्म जरी दिला असेल परंतु माणूस म्हणून जगण्याचा हक्क आम्हाला डॉक्टर भीमराव बाबासाहेब आंबेडकरांनी दिला. त्यामुळे या यशोगाथेचे मूकनायक आहेत आम्हा सर्वांचे बाप असलेले डॉक्टर भीमराव बाबासाहेब आंबेडकर. आमचा बापच्या अर्पण पत्रिकेत लेखक डॉक्टर नरेंद्र जाधव यांनी असे म्हटलेले आहे, आंधळ्या राई आजीच्या दूरदृष्टीस, अशिक्षित दादांच्या बौद्धिक प्रगल्भतेस आणि आई सोनाबाईच्या वाट्याला आलेल्या गरिबीच्या चटक्यास हे पुस्तक त्यांनी अर्पण केलेले आहे. आमचा बाप या पुस्तकात लेखक असे म्हणतात की तसे पाहिले तर पित्याचा उल्लेख वडील असा करावा हे शिष्टसंमत आहे, पण लेखकांच्या वडिलांना मात्र ते कधीच रुचले नाही. इतर कोणाचाही उल्लेख ते अमक्या तमक्याचे वडील असा करण्याऐवजी कोणाचा तरी बाप असाच करत. भाषेविषयी लेखकांच्या वडिलांच्या ठाम अशा काही कल्पना होत्या. अशा वेळी त्यांचे वडील हमखास सुनावणार, अरे भाषा म्हणजे कशी पाहिजे, झणझणीत एकदम बोंबलाच्या चटणीवाणी.
हे काय तुम्ही वडील वडील म्हणता, ते भेंडीच्या भाजीवानी बुळबुळीत लागते. सांगण्याचा उद्देश एवढाच की आपली माती आणि आपली भाषा हा आपला अभिमान असायला हवा. लेखक आणि लेखकांची भावंडे त्यांना दादा म्हणत. मध्यम उंची, काळा ओबडधोबड चेहरा, मुद्रा करारी, पण लहान मुलांशी बोलताना डोळ्यामध्ये एक खट्याळ छटा. धोतर, पांढरा सदरा, खाकी कोट आणि काळी टोपी हा त्यांचा नित्यांचा पेहराव. लेखक शाळेमध्ये असताना पहिला नंबर पटकावत असत. त्यावेळी घरी येणाऱ्या जाणाऱ्यांचा एकच प्रश्न असायचा, तू मोठेपणी कोण होणार? एकदा लेखकांच्या मोठ्या भावाने विचारले, तू मोठेपणी कोण होणार? तेव्हा लेखकांनी उत्तर दिलं, मला लेखक व्हायचे. हे ऐकून लेखकांच्या भावाचा चेहरा कडू झाला आणि ते म्हणाले, अरे याला तर भीकच मागावी लागणार. हा जो प्रकार लेखकासोबत घडला तो किंबहुना BAच्या विद्यार्थ्यांसोबत पण घडतो, हे मी अनुभवलेलं आहे. नातेवाईक असोत की मग कोणीही असोत, प्रथमतः ते एवढ्या उत्सुकतेने विचारतात की तुला कोण व्हायचे किंवा मग तू आता काय शिकत आहेस. जेव्हा आपण BA सांगितलं की त्यांचं तोंड असं कडू कारल्यासारखं होते. त्यानंतर काही दिवसानंतर लेखकांना त्यांच्या वडिलांनी जवळ बोलावले आणि म्हणाले, हे बघ, तुला लोक सांगतील तू डॉक्टर होय, तू इंजिनियर होय, तू बॅरिस्टर होय, पण तू कोणाचं काय ऐकू नको. तुझ्या बुद्धीला वाटेल तेच तू होण्याचा प्रयत्न कर. मी बी तुला सांगणार नाही की तू अमुकच व्हय, तू धमुकच व्हय. माझं म्हणणं एवढंच आहे की तू जे करशील त्याच्या टॉपला जायला पाहिजे. तुला चोर व्हायचे कोई बात नाही, पण मग असा चोर होय की दुनियाने तुला सलाम ठोकला पाहिजे. लेखकांच्या बाबांच्या सर्व पिढीवर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचा एक फार मोठा ठसा उमटला होता, तो म्हणजे शिक्षणाच्या महतीचा. लेखकांचे बाबा त्यांना अप्रत्यक्षपणे किंवा प्रत्यक्षपणे सांगण्याचा प्रयत्न करत असत की तू ज्या पण फील्डमध्ये जाशील, तू जे पण होशील, त्यात तुझी बुद्धी असायला पाहिजे. तू इतरांचं ऐकू नकोस आणि तू जे पण होशील त्यात तू टॉपला असायला पाहिजेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची शिकवण म्हणजे केवळ एक घोषणा नव्हती, तर समस्त दलित समाजाची ती प्रतिज्ञा होती. त्यामुळे लेखकांच्या आणि त्यांच्या भावंडाच्या शिक्षणावर त्यांचे बारीक लक्ष होते. डॉक्टर आंबेडकरांनी दलित समाजामध्ये स्वाभिमानाचे जे स्फुलिंग चेतवले त्या अस्मितेचे प्रतीक म्हणजे लेखकांचे वडील. ते स्वतःवर तर निर्भय झालेच, पण त्यांनी लेखकांच्या आणि त्यांच्या भावंडांना देखील निर्भयतेची बीजे पेरली. लेखकांच्या बाबामुळे त्यांच्या घरात सदैव अभ्यासाचे वातावरण होते. लेखकांचा मोठा भाऊ टेबल लॅम्प लावून रात्री उशिरापर्यंत अभ्यास करायचा आणि त्यांचा लॅम्पचा उजेड दूरपर्यंत दिसत. ते पाहून कॉलनीतल्या पालकांनी मुलांवर सक्त नियम घालून दिले की जोपर्यंत जाधवांच्या घरातला दिवा विजत नाही तोपर्यंत तुम्ही पण अभ्यास केला पाहिजे. लेखकांच्या वडिलांमुळे बऱ्याच पालकांवर देखील त्यांचा परिणाम पडला. सांगण्याचा उद्देश एवढाच की जर संगत चांगली असेल की ऑटोमॅटिकली आपल्यामध्ये ते सर्व गुण आपल्यामध्ये यायला लागतात. आणि लेखकांचे वडील अंधश्रद्धा ह्या सर्व गोष्टीवर विश्वास नसत ठेवत. ते कमी शिकलेले होते, परंतु त्यांना शिक्षणाची आणि त्यांना संस्कृतीची चांगलीच जाण होती.
लेखकांच्या वडिलांनी 14 जानेवारी 1989ला प्राण सोडला. मृत्यूनंतर त्यांच्या चेहऱ्यावर जे समाधान, जी शांती विलसत होती, ती अनेकांना हेवा वाटावी अशी होती. लेखक आणि लेखकांच्या भावंडांनी त्यांच्या आयुष्यात आज जे पण काही कमावलं आहे, ते त्यांच्या वडिलांच्या शिकवणीमुळे ते आज जगभरात प्रसिद्ध झालेले आहेत. लेखकांच्या मते त्यांचे वडील हे केवळ एक व्यक्ती नव्हती, तर प्रयत्नवादी प्रवृत्ती होती. समाजाच्या प्रत्येक स्तरामध्ये, प्रत्येक कुटुंबात असे वडील असतात. कोणत्याच कुटुंबातले वडील कधी अस्तंगत होत नसतात, ते चिरंजीव असतात. त्यामुळे आपण सर्वांना आपल्या वडिलांच्या शिकवणीवर चालून जगभरात आपल्या कुटुंबाचं नाव प्रसिद्ध करायचं आहे, हे या पुस्तकातून आपल्याला शिकवण मिळते. त्यामुळे जोपर्यंत आपले वडील आपल्याला चांगल्या गोष्टी शिकवतात, तोपर्यंत त्या शिकवणीच्या मार्गावर चालून आपण असंच जगभरात नाव प्रसिद्ध करू, ही मी तुमच्याकडून अपेक्षा करते. Thank you. धन्यवाद.